Ashok Munde sir म्हणून लातूर, प्रॉपर लातूरमधले एक ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत आणि बी फार्म आहे, वकील आहे. आणि आता सध्या देवधर्म कार्यामध्ये त्यांनी राहून गेले एक 2-4-8 वर्षामध्ये त्यांना बरेच असं अध्यात्मातलं चिंतन, अभ्यास वगैरे करून त्यांना बरेच असा अनुभव येतात. ते अनुभव घेऊनच परवा ते मठाकडं आले होते. इथं सर्व सुरू झाले, कुठं काय असावं, उत्तर दक्षिण म्हणून जे राहिले या परिसरामध्ये बरेच काय तर बदलावा, असेच तिथं गुरुदेवांचे मंदिर व्हावं, तिथं तीर्थ व्हावं, हे इकडं बदला इकडं बदला, आम्हाला मार्गदर्शन केले. गुरुपौर्णिमेला यायला पाहिजे म्हणजे त्यांनी नक्कीच एवढं लांबून आमच्यासाठी आले. एक तुम्हाला लक्षात असू दे, हे प्रेत भूत वगैरे तुम्ही मानते काय? भूत म्हणजे भीती वाटते का नाही? हो म्हणा की कळतंय काय? भूत म्हणजे भीती वाटते का नाही? हाय काय? सायन्समध्ये नाही, ते कॉम्प्युटरमध्ये दिसत नाही. खरं आमच्या अध्यात्मामध्ये काही विद्या आहे, त्या विद्यामुळे अतृप्त आत्मा जे म्हणतो, हे सोडल्यानंतर जे शरीर आहे, शरीर सोडल्यानंतर आत एक सूक्ष्म शरीर आहे. फिलॉसॉफीमध्ये त्याला माइंड अथवा त्याला मन म्हणतो. उरलेला संस्कार घेऊन ते चैतन्य जे भावना आणि इच्छासाठी असं निसर्गामध्ये फिरत असतोय असं म्हणतात. सायन्स सिद्ध नाही केलं तर सुद्धा काही शास्त्र आम्ही सिद्ध करायला पाहिजे. हे माणूस कुठं जाऊन उभारत आहे, कुणाच्या घरात जुने काय काय तर होऊन घटना गेले, ह्या माणसाला भूतं दिसायला सुरू होतात, त्यांच्याबरोबर बोलायला सुरू करतात. सगळ्या प्रकारचे लोक गोळा केले आम्ही. असं काय महाराज म्हणू नका, कळले का? त्यांचे एक मित्र आहे, हे तिन्ही क्लासमेटला गोळा केला आहे. डॉक्टर पवार तुरे मेरे म्हणतात त्याने, मी महाराज होऊन म्हणत नाही ते. हे पवार सर, ॲडव्होकेट सर आणि दिवटे कुठे आहेत? दिवटे सर इथं आहे, सर्वांना गोळा. दिवटे सरांचे क्लासमेट आहेत, हे सगळे मित्रच आहेत. पुढे एक बसले, हे सगळे क्लासमेटाने एकत्र केले बघा, दिवटे सरांनी केले. सहज एक मित्रांच्या घरला म्हणून गेल्यानंतर चहा पाणी करून बसले. अरे दिवटे, कसं चाललंय तुझ्या घरात? निवांत आहे, बरं आहे. मित्र मित्र बोलत बसल्यानंतर तुझ्या घरात काहीतरी अडचण आहे? काय नाही म्हणाले. त्यांनी म्हटले तिथं बसून लाग, तुझ्या घरात एक अडचण आहे बघ. काय आहे काय आहे? तिथं बसून सांगितले, असं असं घर आहे तुमचे बेनाडी, बेनाडी घरामध्ये पडकी घर आहे, जुनी आहे आणि त्या घरासमोर एक बेंती आहे, बेंतीमध्ये अर्धवट भिंती आहे, पूर्ण भिंती नाही आहे आणि ते भिंतीवर तुमचे पूर्वज अतृप्त होऊन तिथं बसलेलं आहे. त्याच्यासाठी तुमच्या घरात 16 वर्षाचा एक मुलगा गेला आणि वडील गेले, घरात बरेच काय तर अडचण आहे म्हणून तिथं बसून हे माणूस हे बेनाडीतल्या सांगतोय, म्हणजे काय तर जादू आहे का नाही? म्हणजे ह्यांचा नंबर नक्की घेणार तो, प्रश्नच नाही आहे. का रे कलेक्शन असं तुम्हाला काय तर पाहिजे. हे माणूस कळलं का? हे आमचे दादा आहेत, आलेले आहेत. त्याने एक 2 मिनटं धर्माबद्दल देवाबद्दल एक 2 मिनटं 5 मिनटं बोलू दे. डॉक्टर बोलतात, सरांचा शेवट अध्यक्ष भाषण.
आदरणीय स्वामीजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आज हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे, तर गुरु इथे आहेत, आपण सर्व त्यांचे शिष्य म्हणूनच इथं आलेले आहेत.
ಏನು
खरं तर आपण स्वामीजींचंच ऐकायला आलो आहे, पण योगायोगानं
ಏನು ಮಾಡ್ಯಾರ ಎಲ್ಲಿ
आम्हाला इथं येण्याची संधी मिळाली. आणि खरं सांगतो, मी इथं स्वामीजींच्या बाजूला जे बसलो आहे ते निव्वळ आणि निव्वळ गुरुकृपेनं बसलो आहे. म्हणजे मेहनत करून, अभ्यास करून, डिग्र्या घेऊन नाही. सर आहेत, त्यांच्या शिक्षणानं आहे, त्यांच्या कामानं आहे, पण मी निव्वळ गुरुकृपेनं इथपर्यंत आलो आहे.
ಆಮೇಲೆ ಆಮೇಲೆ ಅವರ ತೊಂದರೆ
माझे क्लासमेट आहेत तिघं चौघं, त्यांनाही माहीत आहे माझं व्यक्तिमत्व काय. माझं शिक्षण झालं फार्मसी कराडला, D pharm B pharm. त्याच्यानंतर मी सर मेडिकल कॉलेज लातूरला फॅकल्टी, फार्माकॉलेजला फॅकल्टी म्हणून होतो 10 वर्षे. तिथं असताना LLB केलं आणि पुन्हा वकिलीत आलो. आणि योगायोगानं माझ्या असेच मित्रपरिवाराच्या माध्यमातून गुरुदीक्षा झाली आणि त्याच्यानंतर माझ्या जीवनामध्ये पूर्ण कलाटणी होऊन गेली. आज जे स्वामीजी बोलले हे सत्य आहे की जसं दैवी शक्ती आहे तसं निगेटिव्ह शक्ती पण असतात, ज्याला आपण कोण पितृदोष म्हणतो, कोण वास्तुदोष म्हणतो. तर ह्याच्यावर आपल्याला मात करता येते ते फक्त गुरुकृपेनं. माझा आत्तापर्यंत मागच्या 15-16 वर्षात कमीत कमी हजारावर ह्या निगेटिव्ह शक्तीचा संपर्क आलेला आहे. तर मी इथंपर्यंत आलो, मी त्यांना फेस करू शकतो, हे फक्त गुरुकृपेनं होऊ शकतं, हे मला तुम्हाला बार बार सांगायचे. आणि गुरुकृपा मिळण्यासाठी काय करायला पाहिजे, तर जो तुमचा धर्म आहे, धर्म म्हणजे हिंदू मुस्लिम धर्म नाही, जो तुमचा धर्म आहे, मी वकील आहे तर माझा धर्म एक नंबरला पहिल्यांदा वकिली आहे. माझ्याकडे जो येणारा पक्षकार आहे तो माझ्यासाठी देव असला पाहिजे. डॉक्टर साहेबाचा धर्म डॉक्टर आहेत ते, तसं आपला प्रत्येकाचा एक धर्म परमेश्वरानं आपल्याला दिलेला. आपण कोणाच्या घरात जन्मायचं हे आपल्या हातात नव्हतं, हे आपल्या पूर्वसंचितानं आपण जन्म घेतलेला आहे. कोण गरिबाच्या घरात जन्मला असेल, कोण श्रीमंताच्या, कोण काय झालेलं आहे हे आपण ठरवून नाही झालेलं आहे, हे पूर्वसंचितानं आपण इथपर्यंत आलेलो असतो. तर तो जो परमेश्वरानं आपल्याला काम दिले ते काम आपण इमाने इतबारे जर केलं तरी गुरुकृपा होऊ शकते. हे मी तुमच्यासमोर बसलेले एक उदाहरण आहे.
त्याच्यानंतर दान. मी जेवढं तुमच्या कर्माला महत्त्व देतो तेवढंच तुमच्या दानाला पण महत्त्व देतो. मी म्हणत नाही तुम्ही सगळंच घरातलं द्या, असं अजिबात नाही. तुमची जेवढी योग्यता आहे आणि कुठं द्या हे आपल्या सदसद विवेकबुद्धीला मी कधीच म्हणत नाही. तर माझ्याकडे बरेच येतात केस आणि त्यांना आम्हाला पर्याय असतो की तू या ठिकाणी हे कर, पण मी कधी म्हणत नाही की तू या मठात दे किंवा या मंदिरला दे. माझ्यासाठी, कारण माझे जे अनुभव आहेत ते सर्व देवाचं स्वरूप एकच असल्यासारखं आहे. त्याच्यामुळं तुम्ही कुठं सेवा करायची हा तुमचं जिथं मन जोडलं आहे, जिथं आपली श्रद्धा जोडली आहे, तिथं आपण दानाच्या माध्यमातून तुम्ही पूर्वसंचित काटू शकतात. दानाच्या माध्यमातून आपण पूर्वसंचित काटू शकतो. म्हणजे आपण जन्माला आल्यानंतर बरेच जण कोण रोग घेऊन येते, कोण दरिद्रता घेऊन येते, कोण अजून काय प्रॉब्लेम घेऊन येते, तर ह्याच्यातून बाहेर निघण्यासाठी दान हे सगळ्यात बेस्ट साधन आहे. मग ते पैशाच्या स्वरूपात द्यावं असं नाही, तुम्ही सेवाही करू शकतात. जसं जमल आपल्याला तसं तुम्ही काम करा. हे आणि याच्या पुढचा टप्पा आहे ध्यान. आता बरेच आहेत महिला वर्ग असतील त्यांना वाटत असेल ध्यान कसं शक्य आहे, पण हे शक्य आहे. कुणाला जसं जमल त्या पद्धतीने त्यांनी ध्यान करायला पाहिजे. ह्या जर गुरुकृपा, दान, धर्म आणि ध्यान एवढं जर आपण करू शकलो आपल्या जीवनामध्ये, तर मी जी इथं आलो आहे ते फक्त या माध्यमातून आलो आहे, याच्यावर दुसरा माझा रस्ता नाही. आणि महाराजाचे उपकार आहेत असंच म्हणावं लागेल मला.
नाही बाबा, आम्ही काय उपकार केला, बोलवलं तुम्हाला कार्यक्रमामध्ये, हे परिवार आहे.
कार्यक्रमाला बोलवल्याचे उपकार नाहीत. माझा शब्द असा आहे, आपण जे मला विजापूरला स्वामीजीकडे घेऊन गेलात, मी सुभाष दिवटेच्या मागं होतो 3-4 वर्षापूर्वी, मला जायचे, त्यांना मला ते महाराजांच्या सिद्धेश्वर स्वामीजीचे प्रवचनाचे कॅसेट पाठवले होते. मी त्याला 3 ते 4 वेळेस म्हणलो, त्यांनी मला नेलं नाही. आपण आज मला तिथं नेलात म्हणून म्हणलं आपले माझ्यावर उपकार आहेत. आणि स्वामीजीची मला जी अनुभूती झाली ते मला शब्द नाहीत आपल्यासमोर सांगायला. मी 10-12 दिवसापूर्वी इथं आलो होतो, त्या दिवशी मला सिद्धेश्वर स्वामीजीची जी अनुभूती झाली मला, मी राहवलं नाही. मी महाराजाला म्हणलं, महाराज आज मला बोलवलं ते कार्यक्रमाला, मी म्हणलं कार्यक्रमाला येतो, पण मला तुम्ही विजापूरला घेऊन जात असाल तर मी येतो. तर या तुम्हाला शब्द नाहीत खरं तर. मी माझ्या गुरुच्या स्थानानंतर मला या ठिकाणी मला पुन्हा तीच अनुभूती, मला विजापूरला गेल्यानंतर सुद्धा मी असं वाटत नव्हतं महाराज मी विजापूरमध्ये आहे. माझ्या गुरूंच्या गुरुचं जे स्थान आहे लासुन्याचं, तसंच मला मी डोळे झाकले की मी तिथं आहे असं मला वाटत होतं. तर खरं आपण भाग्यवान आहेत, आपण एक अशा संप्रदायाला अशा गादीला जुडलेले आहेत. आपण महाराजाकडे बघू नका, म्हणजे बरेच जणांचा अँगल असतो स्वामीजी आहेत बस आहेत, पण स्वामीजींच्या मागे जी ताकद आहे ते एक अदृश्य शक्ती आहे जे आम्ही अनुभवतो किंवा आपल्यापैकी बरेच जणांना अनुभवत असेल. गुरुकृपा म्हणजे फक्त स्वामीजींनी आपल्यावर कृपा करावं अजिबात नाही. स्वामीजींच्या पाठीमागे जी शक्ती आहे ते सगळे शक्तीची आपल्याकडं ऊर्जा मिळत असते यांच्या माध्यमातून.
एवढं बोलून मी माझी रजा घेतो. धन्यवाद स्वामीजी.
भेटा, भूत भीत तुमच्या घरात असलं तर नक्की पळवतात, प्रश्न नाही आहे. खरंच काय अडचण असला तर भेटवा, महिन्यात एक दिवस मठात यायला सांगवा.
5 लाख फी आहे.
किरकोळ अडचण बिडचण काय घरगुती असला तर.
5 लाख रुपये फी आहे.
आमच्या हावे रोड आहे, आत्मा आणि तो देव आहेस म्हणून मधलं काय अडचण आहे असे माणसं करत असतात.